नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील गोरगरीब आणि गरजू तसेच मध्यमवर्गीय कुटुंबासाठी सणासुदीच्या काळात त्यांचा सण आनंदात जावा यासाठी राज्य शासनाकडून 100 रुपयात आनंदाचा शिधा चालू केला होता. पण आता ही योजना बंद करण्यात आली आहे. परंतु ही योजना पुन्हा चालू करावी अशी मागणी नागरिकांमध्ये आहे. या आनंदाच्या शिद्याच्या किटमध्ये साखर, रवा, तेल, डाळ, मैदा इत्यादी वस्तूचे एक एक किलोचे पॅकेज करून या सर्व वस्तूचा एक संच करून रेशन कार्ड धारकांना एक रेशन कार्डवर एक संच याप्रमाणे 100 रुपयात दिला जात होता. त्यामुळे सणासुदीच्या दिवशी गरीब नागरिकांना सरकारकडून मिळणारा हा संच आता मिळणार नाही अशी माहिती समोर आलेली आहे. आर्थिक भार वाढल्यामुळे सरकार खर्च कमी करण्यासाठी ही योजना बंद करत आहे असे समजते. त्यामुळे गुढीपाडवा, गणपती, दिवाळी यासारख्या सणाबरोबरच राष्ट्रपुरुषाची जयंतीनिमित्त मिळणारा हा आनंदाचा शिधा बंद झाला आहे. आनंदाचा शिधा योजनेत या सणासुदीच्या काळात रेशन कार्डधारकांना 100 रुपयात 1 किलो प्रमाणात रवा, तेल, चणा डाळ आणि साखर जवळपास 1 कोटी 60 लाख कुटुंबाला दिले जात होते. या योजनेसाठी प्रत्येक सणाला 350 कोटी रुपयाची तरतूद करावी लागत होती. 2022मध्ये नवीन सरकार, नवीन राजकीय घडामोडी होऊन आलेल्या महायुती सरकारने ही योजना चालू केली होती. या योजनेला महाराष्ट्रातील नागरिकांनी भरभरून प्रतिसाद देत या योजनेचा लाभ घेतला होता. यात 2023च्या गुढीपाडवा, गणपती, दिवाळी सणाला तर 2024मध्ये सणाबरोबरच अयोध्या येथील श्रीराम प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने महाराष्ट्रात या आनंदाच्या शिद्याचे वाटप केले होते. या सर्व कमी खर्चाच्या योजना हळूहळू बंद होत आहेत. याला लाडकी बहीण योजनेला लागणारा निधी कारणीभूत असल्याचे सांगण्यात येत असले तरी नागरिक हे मान्य करतील का हा प्रश्न आहे. गरीब आणि गरजू नागरिकांना सणासुदीच्या काळात मिळणारा आनंदाचा शिधा हा आता इतिहास जमा झाला आहे. कदाचित ही योजना बंद करून नवीन योजना सरकार आणू शकते किंवा आर्थिक स्थिती सुधारल्यावर सरकार पुन्हा ही योजना चालू करू शकते अशी अपेक्षा सामान्य नागरिक करू शकतात. धन्यवाद.